नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. कोल्हापुरातील अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिरमध्ये ड्रेस कोडचं आवाहन करण्यात आलं आहे. धार्मिक विधीच्या अनुषंगाने तोकडे कपडे परिधान करणं टाळा, असं आवाहन पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडून एका परिपत्रकातून करण्यात आलं आहे. गेल्या काही वर्षांपासून याबाबत चर्चा सुरू होती. आता देवस्थान समितीचे याबाबतचे परिपत्रक काढून ड्रेस कोडचा नियम पाळावा अशी विनंती भाविकांना करण्यात आली आहे. तर आपली संस्कृती टिकावी यासाठी असे नियम होणे गरजेचे असल्याचे भाविकांमधून दिसून येते.
माझं नाव समृद्धी सुनील खानविलकर. आपण आपले आजकाल सण जे आहेत सगळे, ते आपण आपले पारंपरिक कपडे घालूनच साजरे करतो. जसं की गुढीपाडवा, दसरा, यावेळी आपण आपल्या पारंपरिक कपड्यांमध्ये आपल्या ज्या रॅली वगैरे आहेत त्या काढतो. तसंच आपल्या मंदिरामध्ये येताना सुद्धा आपण आपले पारंपरिक कपडे घालूनच येणं गरजेचं आहे. त्याने आपली परंपरा जपली जाईल, आपल्या मुलांना त्याची शिकवण मिळेल.
माझं नाव निखिल भोसले. आम्ही पुण्यावरून आलो आहोत आणि आज करवीर निवासिनी महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही पत्नीसोबत आम्ही आलेलो आहोत. आणि आता महाराष्ट्रामध्ये आपण बघतच आहोत की सर्व देवस्थानांनी पारंपरिक कपड्यामध्ये मंदिराच्या आवारामध्ये येण्यास आवाहन केलं होतं. तसंच ह्या महालक्ष्मी मातेच्या मंदिरात आणि ज्योतिबाच्या मंदिरात त्यांनी सुद्धा पारंपरिक कपडे घालून मंदिराचं पावित्र्य जपण्यासाठी आवाहन केलं होतं. आत्ताच्या तरुण पिढीला एवढं सांगू इच्छितो की आपली भावी पिढी पाश्चिमात्य कपड्यांना आपण घालून मंदिराचं पावित्र्य आपण खराब करण्यापेक्षा आपण आपली स्वतःची महाराष्ट्राची संस्कृती आणि पारंपरिक कपडे घालून आपण मंदिरामध्ये येऊन मंदिराचं पावित्र्य राखून दर्शन घ्यावे असेच आवाहन करतो.